एक पैलवान, लहानपणापासून पैलवानीची फार आवड. इतक्या कुस्त्या खेळल्या पण नाक कधी खाली झालंच नाही त्याचं. बघल तेव्हा नाक वरच, पाठ कायम खालीच. त्याला वाटलं आपण काय, आपली काय आवड आपल्याला जपता आली नाही. एकदा कोल्हापूरला गेला खासबागला कुस्ती बघायला. कुस्त्या बघायसाठी खासबागला गेला हो. तिथं एका पैलवानानं कुस्ती मारली. ते कुस्ती मारलेलं त्यानं सगळं बघितलं. खांद्यावर घेऊन सगळी लोकं नाचालेत त्याला, गुलाल उधळलाय, चांदीची गदा, हे सगळा सत्कार बघितला. त्याला वाटलं माझ्या पोराला पण मी हिंदकेसरी करणार, माझ्या पोराला पण हिंदकेसरी करणार. घराकडं आलं, त्या पैलवानाकडे गेला पहिल्यांदा. त्याला विचारलं, ही तुम्ही कुस्ती जिंकण्यासाठी काय काय अभ्यास केला आतापर्यंत, काय काय तुमचा खानपान कसा होता याच्यासाठी. तो पैलवान म्हणाला रोज व्यायाम पाहिजे, परत याच्यासाठी एक खुराक घ्यावा लागतो, विशेष खुराक असतो, बदाम, काजू, खारका वगैरे हे सांगितलं. हा सगळा खुराक घ्यावा लागतो म्हणून सांगितलं. ते सगळं एका लिस्टवर लिहून घेतलं त्यानं. जाताना बाजारात सगळं घेतलं, सगळं बाजारात घेतलं. घरात गेला, बायकोकडे दिलं. ते बायकोकडे देऊन म्हणाला, हे सगळं बारीक कर, याचं गोळं तयार कर, आपल्या बाब्याला आपण काय करायचं, हिंदकेसरी करायचंच आहे. बायकोनं गोळं केलं, दोन गोळं त्या पोराच्या तोंडात घातलं हो, नरड्यात कोंबलं. पोरगं होतं दोन महिन्याचं. दोन महिन्याच्या पोरग्याच्या नरड्यामध्ये कोंबलं दोन गोळं. पोरगं हिंदकेसरी व्हायच्या जागी स्मशान केसरी झालं. जे सायासे स्तन्य सेवी ते पक्वान्न केवी जेवी. तो खुराक किती जरी आरोग्यदायी असला, किती जरी पौष्टिक असला, तरी त्या बाळाच्या योग्यतेचा नाही तो, त्या बाळाच्या योग्यतेचा नाही तो. अधिकार बघून अध्यात्म सांगावं, अधिकारता पाहावी मग अध्यात्म सांगावं. ज्या मुलाला अजून नीट स्तन चोखता येत नाही, प्रयत्नानं आई त्याला स्तन चोखायला लावते, त्याला ते खारकेचे बदामाचे गोळे घालून उपयोग होईल काय? फुकट मरून जाईल ते मूल. तसं ज्याला अजून निष्काम कर्म म्हणजे माहीत नाही, सकाम कर्म म्हणजे काय, विधी निषेधाचा काही ज्ञान नाही, त्याला तुम्ही अध्यात्म सांगून काय करणार आहे? त्याचा बुद्धिभेद होईल, ही वॉर्निंग दिली. म्हणून परमा अध्यात्म सांगताना अधिकारतेला फार महत्त्व. अधिकारता सांगितली, अधिकारी बघूनच अध्यात्म सांगा, ही वॉर्निंग दिली समाज प्रबोधनकारांना. अधिकारी कसा असावा, अधिकारीची लक्षणं सांगताना काय, अधिकारी गुरु असावे आणि अधिकारी शिष्य असावा.